नमस्कार मंडळी, चला आज आणखी एक आपण नवीन रेसिपी करूयात. थंडीचे दिवस सुरू झाले आहेत आणि सकाळी सकाळी काहीतरी गरमागरम झटपट तयार होणारा नाश्ता मिळाला तर किती बरं वाटतं ना. पण तांदूळ भिजवा, बारीक करा, एवढा वेळ कुणाजवळ आहे? म्हणून आज आपण करणार आहोत फक्त एक वाटी पिठापासून पाच मिनिटात तयार होणारी घावणे. ना भिजवायचं ना वाटण्याची कटकट, अगदी पिठापासून आपण अगदी मौसूद पारंपरिक चवीची ही घावणे तयार करणार आहोत, अगदी जाळीदार. चला मग वेळ न करता आपण सुरुवात करूया. तर इथे आता आपण जी घावणे तयार करणार आहोत ते अजिबातही कडक होणारी नाहीत आणि झटपट तयार होणारी आहेत. त्यामुळे कितीही घाई असेल तुम्हाला तर अगदी पाच मिनिटात तुम्ही तयार करू शकता. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सर्वात आधी आपण तांदूळ पीठ भिजवून घेणार आहोत. तर इथे एक वाटी तांदूळ पीठ आपण घेतलेलं आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तांदूळ पीठ आपल्याला कसं लागणार आहे, ज्यामुळे घावणे छान मौसूद आणि जाळीदार तयार होतील. याच वाटीने पाणीसुद्धा मोजून घेणार आहोत. तर आधी पीठ बघून घेणार आहोत. तर इथे पीठ अगदी आपल्याला बारीक असं गिरणीमधून दळून आणायचं आहे. पीठ जितकं छान बारीक असेल अगदी मैद्यासारखं तितकेच घावणे छान तयार होतात. अजिबातही पीठ जाड आपल्याला नको. तर आता यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहोत. तर सुरुवातीला ज्या वाटीने आपण तांदूळ पीठ मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने एक वाटी पाणी घातलेलं आहे आपण. आणि एकदमच पाणी न टाकता सुरुवातीला एक वाटी पाणी घातल्यानंतर आपल्याला ते पूर्ण पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर आपण परत दुसरी वाटी यामध्ये पाण्याची घालणार आहोत. तर बघा परत दुसरी वाटी पाण्याने भरून घेतलेली आहे. तर आता दुसरी वाटी ही मी पूर्ण यामध्ये पाण्याची टाकलेली आहे, म्हणजे आतापर्यंत मी यामध्ये दोन वाट्या पाणी वापरलेलं आहे. आता पिठामध्ये अजिबातही गुठळ्या आपल्याला ठेवायच्या नाहीत, कारण जितकं छान असं पीठ आपलं तयार होईल तितकंच आपण घावण करताना जी आपण एकसारखी धार तयार करणार आहोत, म्हणजे धारीने घावण तयार करणार आहोत, तर ती एकसारखी पडणार आहे. त्यासाठी घावण तयार करताना या तांदळाच्या मिश्रणामध्ये अजिबातही गुठळ्या व्हायला नको, त्या पूर्ण आपल्याला मोडून काढायच्या आहेत. यामध्ये अजूनही पाण्याची गरज वाटत आहे, त्यासाठी सुरुवातीला पाव वाटी पाणी मी यामध्ये घालून घेणार आहे आणि परत पाव वाटी पाणी आपण यामध्ये वापरणार आहोत. असं दोनदा यासाठी आपण पाणी यामध्ये घालणार आहोत की एकदमच पाणी न टाकता पाण्याचा अंदाज आपल्याला घेऊनच यामध्ये पाणी घालायचं आहे. तर बघा मी सुरुवातीला पाव वाटी यामध्ये पाणी घातलेलं आहे, तरीही अजून पीठ थोडं घट्टसर वाटत आहे. चमच्यामध्येही बघा बऱ्याचदा पीठ असतंच, तर ते पूर्ण पीठ आपल्याला चमच्याचंही काढून घ्यायचं आहे, म्हणजे ज्या काही गुठळ्या असतात त्या पूर्ण मोडून घ्यायच्या आहेत आणि एकसारखं असं पीठ तयार करून घ्यायचं आहे.
तर आता परत पाववाटी आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. बघा अजून पीठ घट्टसर वाटत आहे जे मिश्रण आहे तांदळाचं ते, तर त्यासाठी परत पाववाटी पाणी आता टाकून घेते. तर आता बघा एकदमच तुम्हीसुद्धा पाणी टाकू नका, कारण पाण्याचा अंदाज घेत घेतच पाणी यामध्ये टाकायचं आहे. हे मी कसं रेसिपी दाखवण्यासाठी म्हणून दोनदा पाणी टाकलेलं आहे. तर आतापर्यंत आपण यामध्ये अडीच वाट्या पाणी टाकलेलं आहे. सुरुवातीच्या दोन वाट्या आणि पाव वाटी पाणी आपण असं दोनदा वापरलेलं आहे. तर आतापर्यंत अडीच वाट्या मी पाणी यामध्ये टाकलेलं आहे. तर आता जे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे ते एकदम परफेक्ट असं तयार झालेलं आहे. तर आता यामध्ये आपल्याला मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे. तर आता हे मी असंच झाकून ठेवणार आहे आणि नंतर आपण यामध्ये मीठ टाकणार आहोत. तर इथे बघा आता आपण चटणी तयार करूयात. तर चटणी तयार करण्यासाठी इथे एक वाटी ओल्या खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत, ते घातलेले आहेत. त्याचबरोबर इथे दोन ते तीन चमचे एवढे भाजलेले शेंगदाणे आणि तेवढीच फुटाण्याची डाळसुद्धा घेतलेली आहे. आता यातल्या साहित्याचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. अर्धा इंच आलं, दोन लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर इथे दोन हिरव्या मिरच्या आणि लहान लिंबा एवढी मी चिंच घेतलेली आहे. तसंच मुठभर अशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि आपल्याला यामध्येच मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे. आता कढीपत्त्याची पाने तेलात न टाकता अशी आपण चटणीतच बारीक करून घेणार आहोत. गरजेनुसार पाणी टाकून चटणी बारीक करून घ्यायची. तर इथे जी चटणी आहे आपली ती बारीक करून आपली आता झालेली आहे बघा. तर आता ही एका भांड्यामध्ये काढून घेते आणि नंतर आपण फोडणीसुद्धा तयार करणार आहोत. तर आता ही चटणी जी आहे ती एका भांड्यात काढून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता चटणी जास्त पातळ अशी केलेली नाही, कारण घावणासोबत खाण्यासाठी चटणी थोडी अशी दाटसरच आपल्याला लागणार आहे. तर आता आपण फोडणीसाठी तेल गरम करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आता आपण चटणीसाठी जी फोडणी आपल्याला करायची आहे म्हणजेच जो तडका तयार करायचा आहे त्यासाठी तेल गरम करून घेतलेलं आहे. तर इथे तीन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे घातले आणि त्यामध्येच पाव चमचा चणा डाळ आणि पाव चमचा उडीद डाळ आपल्याला घालायची आहे. त्यानंतर सुक्या लाल मिरच्या घालायच्या आहे. आता उडीद डाळ आणि चणा डाळ आहे ती छान खमंग अशी तेलामध्ये भाजून घ्यायची, म्हणजेच परतून घ्यायची आहे आपल्याला. आणि छान ही फोडणी आपल्याला या चटणीवर घालायची आहे. आता ही जी फोडणी आहे ती एकत्र करून घेणार आहोत आपण. आता ही आपली जी चटणी आहे ती सुद्धा तयार करून झालेली आहे. तर इथे आपण कढीपत्ता चटणीमध्येच बारीक करून घेतलेला आहे. सर्व साहित्य आधीच घातलेलं होतं, त्यामुळे आता आपण चटणीमध्ये फक्त मोहरी, जिरं आणि उडीद डाळ, चणा डाळच घातलेली आहे. तर आता आपण चटणी बाजूला ठेवणार आहोत आणि जे पीठ आपण भिजवून घेतलेलं आहे ते एकदा बघून घेणार आहोत.
तर इथे बघू शकता तुम्ही जे पीठ आहे आपलं ते व्यवस्थित असं आपण छान पाच मिनटं मुरण्यासाठी ठेवलेलं होतं. पण आपण हे फक्त चटणी करणार आहोत त्यासाठीच, पण घाई जर असेल तर लगेच भिजवून घ्यायचं आणि तुम्ही लगेच घावणे तयार करू शकता. आता ही अशी एक चाळणी घ्यायची आहे आपल्याला, एखादी टोपली असेल तर तीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. म्हणजे घावण केल्यानंतर आपल्याला ते यावर टाकायचं आहे. तर ते पुढे दाखवतेच तुम्हाला मी. आता तवा कडकडीत असा गरम करून घ्यायचा आणि इथे बघा मी कांदा मध्यभागी असा हा चिरून घेतलेला आहे आणि वाटीमध्ये तेल घेतलेलं आहे. तर ब्रशनी तेल न लावता आपल्याला असा कांद्याने तेल लावून घ्यायचं आहे. म्हणजे घावणं जर तुटत असतील तुमची तर नक्की एकदा कांद्याने तेल लावून बघा, म्हणजे तवा छान रुळला जातो आणि घावण तुटत नाहीत. आता तवा छान असा कडकडीत गरम करून घ्यायचा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे घावण टाकताना गॅसची स्पीड मोठीच ठेवायची. आणि बघा एकसारखी अशी धार आपल्याला घावणासाठी पूर्ण आपली एकसारखी पडली पाहिजे, म्हणजे घावण तुमचं अजिबातही कुठे जाड कुठे पातळ असं तयार होत नाही आणि जाळी एकसारखी तयार होते. आणि आता घावण टाकून झाल्यानंतर आपल्याला गॅसची स्पीड कमी करायची आहे आणि लगेच झाकण ठेवून पूर्ण वरची बाजू कोरडी होईपर्यंत घावण आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. आता गॅसची स्पीड वाढवायची नाही जोपर्यंत घावण आपण पलटवून घेत नाही तोपर्यंत. तर आता इथे पाच मिनटं आपण गॅसची स्पीड कमी करून वाफ काढून घेतलेली आहे. आता तुम्हाला उघडून दाखवते. तर बघा वाफेनी घावण छान असं शिजल्या गेलेलं आहे. गॅसची स्पीड कमी असल्यामुळे घावणाचा रंग हा बदलत नाही. आता हे घावण आपण पलटवून घेणार आहोत. बघा अगदी सहज घावण आपलं निघालेलं आहे, अजिबातही चिकटलेलं नाही. आता परत आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे आणि अगदी मिनिटभरासाठी गॅसची स्पीड मोठी करायची आहे आणि नंतर लगेच आपल्याला गॅसची स्पीड कमी करायची आहे. असं केल्यामुळे घावण दुसऱ्या बाजूनेही छान भाजल्या जातं, पण गॅसची स्पीड लगेचच कमी करायची. आणि बघा हे घावण आपण आता काढून घेणार आहोत. छान असं हे भाजल्या गेलेलं आहे. आता हे घावण आपण जी चाळणी आपण ठेवलेली आहे त्या चाळणीवर आपल्याला टाकायचं आहे, कारण घावणातली पूर्ण जी वाफ आहे ती पूर्ण चाळणीमधून निघून जाईल आणि घावण चिकट होणार नाही. त्यासाठी टोपलीवर किंवा एखाद्या चाळणीवर घावण टाकून घ्यायचं. आता दुसरं घावण आपण टाकणार आहोत तोपर्यंत हे घावण असंच ठेवणार आहोत. बघा हा तवा आता असा झालेला आहे, तर याला परत आपल्याला तेल लावायचं आहे आणि या गॅसची स्पीड मोठी करायची आहे. आता गॅसची स्पीड मोठी ठेवूनच आपल्याला दुसरं घावण टाकून घ्यायचं आहे, कारण गॅसची स्पीड जर कमी असेल तर घावण तव्याला चिकटतं, त्यावर जाळीही तयार होत नाही आणि पाहिजे तसं घावणही निघत नाही. त्यासाठी आपल्याला गॅसची स्पीड मोठी ठेवूनच दुसरं घावण घालून घ्यायचं आहे. म्हणजे प्रत्येक वेळी आपल्याला असंच करायचं आहे. बघा दुसरंही घावण मी घालून घेतलेलं आहे. लगेच झाकण ठेवून गॅसची स्पीड कमी केलेली आहे. आणि जसं की पहिल्यांदा तुम्हाला सांगितलं की आपल्याला कमी स्पीडवरच घावण जे आहे ते छान भाजून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे घावणाचा हा रंग बदलत नाही. तर बघा आता दुसरीही बाजू आपल्याला अशीच भाजून घ्यायची आहे.
तर आता घावण आपण पलटवून घेणार आहोत. तर बघा हेही घावण बघा किती छान असं निघालेलं आहे. आता थोडंसं मी याला मध्यभागी काढून घेते आणि झाकण ठेवते. तर आता आपण यावर परत झाकण ठेवणार आहोत आणि अगदी मिनिटभरासाठी गॅसची स्पीड मोठी केलेली आहे आणि लगेच कमी केलेली आहे. पाच मिनटं मी वाफ काढून घेतली आणि घावण तयार झालेलं आहे. तर इथे आता आपली राहिलेली जी घावणे आहेत तीसुद्धा आपण अशीच तयार करून घेणार आहोत. आणि बघता बघता इथे माझी सर्वच घावणे तयार करून झालेली आहेत. आता तुम्ही जर वर्किंग वुमन असाल, शाळेचा मुलांचा डबा तयार करायचा असेल, तसंच ऑफिसचा डबा करायचा असेल, नाश्त्याला काय करावं घाईच्या वेळात सुचत नसेल तर झटपट पाच मिनिटात तयार होणारी ही घावणे तयार करून बघा. अगदी पारंपरिक चवीची ही छान जाळीदार घावणे तयार होतात आणि सोबत चटणीसुद्धा अगदी झटपट तयार होणारी आहे. जराही वेळ न लागणारी ही घावणे चवीलाही तितकीच छान लागतात. तर बघा आता मंडळी, आपण जी घावणे तयार केलेली आहे ती आपण आता तुम्हाला मी उघडूनही दाखवते, म्हणजे ते आतूनही कसं झालेलं आहे ते सुद्धा तुमच्या लक्षात येईल. तर बघा आपण जे चाळणीवर घावण ठेवलेलं होतं त्यामुळे घावणे अजिबातही चिकट आपली होत नाहीत. बघा छान कोरडी अशी झालेली आहेत, अजिबातही कुठेही घावण चिकट असं झालेलं नाही. तसंच यावरची जाळीसुद्धा तुम्ही बघू शकता किती छान तयार झालेली आहे. आणि घावण चुरगळूनसुद्धा दाखवते तुम्हाला. बघा अजिबातही घावण आपलं तुटलं जात नाही, म्हणजे ते भाजतानाही अगदी व्यवस्थित असं भाजल्या गेलेलं आहे. तर आता बघा चुरगळून घेतलेलं घावण आपण त्याची पूर्ववत पहिल्यासारखी घडीसुद्धा करून घेऊ शकतो. अजिबातही बघा घावण आपलं कुठेही याला चिरा पडलेल्या नाहीत. आणि तुम्हाला याच पद्धतीची घावणं करायची असतील तर झटपट मी सांगितलेल्या टिप्स लक्षात ठेवून तुम्हीसुद्धा अगदी पहिल्याच प्रयत्नात असेच घावण तयार करू शकता किंवा यापेक्षाही चांगले. तर दुसरंही घावण बघितलं तुम्ही, तर आता तुम्हाला घावण तोडूनसुद्धा मी दाखवते. तर मंडळी, तुम्हाला ही झटपट पाच मिनिटात तयार होणारी घावणे रेसिपी कशी वाटली? तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करून बघा. तसंच चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. आणि तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहता हेही नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका, म्हणजे तुमचे आभारही मानता येतील. तर पुन्हा अशाच छान आणि उपयुक्त रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.